पाकिस्तान घुस गई भारतीय सेना। ये अज्ञात बॉर्डर पर पाकिस्तान के भीतर दाखिल हो गई भारतीय सेना।
और ये थोड़ी देर पहले की तस्वीरें हम आपको दिखा रहे हैं।
राजौरी में फिदायीन अटैक की ये खबर है जो हम आपको बता रहे हैं।
सियालकोट, लाहौर और उसके बाद थोड़ी देर पहले पेशावर पर भी इंडिया ने धावा ji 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 Karachi धावा बोल दिया है इंडिया ने।
कराची का भी मैंने सुना है, I N S Vikrant, Indian Navy.
हमारी पूरी सतर्कता के बावजूद कुछ अधूरी रिपोर्ट्स ऑन एयर हो गई, इसके लिए हम आपसे माफी चाहते हैं।
नमस्ते, योगेश कुटे LetsUpp तुमचं खूप खूप स्वागत. आठ मे आणि नऊ मेची जी रात्र आहे ती रात्र भारतीय टी व्ही चॅनलवरील फेक न्यूजची सर्वात काळी अशी मोठी रात्र ठरलेली आहे. या रात्री फेक न्यूजचा इतका भडीमार झाला की जणू काही पाकिस्तानचे दोन तुकडे झालेलेच आहेत. बलुचिस्तान निर्माण झालेलं आहे. कराचीमध्ये पुण्याच्या लोकांसाठी एन ए प्लॉट अवेलेबल झालेले आहेत. इस्लामाबादमध्ये काहीतरी पुण्याच्या बिल्डरने जागा खरेदी करायला काहीतरी सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारचं वातावरण या टी व्ही चॅनल्सनं सगळं केलेलं होतं. कोणतीही खातरजमा केलेली नव्हती, कोणत्याही ऑफिशियल सोर्सचा त्याच्यामध्ये उल्लेख नव्हता, कुठनं माहिती मिळत आहे त्याचा उल्लेख नव्हता. आपण लष्करी माहिती चॅनलवरती देतो आहोत, ती कशासाठी देतो आहोत? शत्रू राष्ट्राला फायदा होण्यासाठी की की भारत आपल्या देशवासियांचं नुकसान टाळण्यासाठी? याचा कोणताही विवेक या सर्व टी व्ही चॅनलवर सोडलेला होता. आता LetsUppचं आम्ही यावेळेस काय करतो ते तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला थोडासा अंदाज येऊ शकेल. रात्री नऊ दहा नंतर साधारणपणे या सगळ्या बातम्या सुरू झाल्या आणि कोणतंही चॅनल जरी तुम्ही लावलं तरी तेच की भारतीय नौसेनेनं कराचीवर हल्ला केलेला आहे, भारतीय सैन्य इस्लामाबादमध्ये घुसलेलं आहे, भारतीय सैन्यानं पाकिस्तानी पंतप्रधानांच्या घराजवळ स्फोट झालेला आहे, वीस जण ठार झालेले आहेत, राजौरीमध्ये फियादीन म्हणजे आत्मघातकी पथकानं अटॅक केलेला आहे भारतामध्ये. याशिवाय पहलगाममधून देखील अशाच प्रकारच्या खबरा येत आहेत फियादीन अटॅकच्या. म्हणजे देशभरामध्ये खळबळ माजवेल, देशभरामध्ये अस्वस्थ माजवेल अशा सर्व बातम्यांचा रतीब हा पहाटे तीन वाजेपर्यंत सुरू होता. या रतिबाचं प्रमाण असं होतं की खरोखरीच पाकिस्तानचे दोन तुकडे झालेले आहेत. बलुचिस्ताननं देखील तिकडनं आक्रमण केलेलं आहे. बलूच जी आर्मी आहे तिनं देखील पाकिस्तानवरती आक्रमण केलेलं आहे आणि बलुचिस्तान जवळपास वेगळा झालेला आहे. रिपब्लिकन ऑफ बलुचिस्तान असा नवा देश काल रात्री निर्माण झाला की काय असं वातावरण भारतीय टी व्ही चॅनल्सवरती होतं. एवढंच नाही, ही माहिती देताना भारताविषयी इतकी खोटी माहिती या टी व्ही चॅनल्समध्ये दिली जात होती. आज तकच्या अंजना ओम कश्यप अशा सांगत होत्या की जम्मू हवाई अड्ड्यावरून भारतीय तीन विमानं उडालेली आहेत पाकिस्तानवर हमला करण्यासाठी. जर खरोखरीच अशी जर भारतीय विमानं उडत असतील आणि त्याची जाहीर करतं, असं काही कुणी टीव्हीवर जाहीर करतं का की आमची विमानं तुमच्यावरती हल्ला करण्यासाठी येत आहेत म्हणून? ते चॅनल बदल बदललं, रिपब्लिकन रिपब्लिक टीव्ही लावलं तर अर्णब गोस्वामी अक्षरशः किंचाळत होते आणि ते सांगत होते की आता बलुचिस्तानचे दोन तुकडे झालेले आहेत, पाकिस्तानच्या नेत्यांनी त्यांच्या आता पायजम्याची नाडी नीट बांधावी, अशा प्रकारची भाषा ही रिपब्लिक टीव्हीवरती होती. ती टाइम्स नाववरती देखील त्याच पद्धतीने चालू होतं, को सी एन एन I बीवरती देखील त्याच पद्धतीने चालू होतं. याचा परिणाम असा होणार होता की आज जर या खोट्या बातम्यांचा रतीब वेळेत जर थांबला नसता तर आज शेअर मार्केट क्रॅश झालं असतं, भारतीय रुपया कोसळला असता, अन्नधान्याची टंचाई होणार म्हणून लोकांनी स्वतःकडे साठा करायला सुरुवात केलेली केली असती, पेट्रोल आणि डिझेल मिळणार नाही अशा खबरा सुरू झालेल्या होत्या, ए टी एम बंद पडणार असं सगळं सुरू झालेलं होतं. आणि हा कशाचा परिणाम होता तर या फेक न्यूजचा परिणाम होता. आणि जणू काही भारतीय सैन्यानं आता काय जे बांगलादेश निर्माण करायला भारतीय सैन्याला फार मोठे कष्ट करावे लागले आणि एकोणीसशे पासष्टच्या युद्धामध्ये देखील भारताला मोठी जीवितहानी झाली. मात्र आपलं आपलं आत्ताचं सैन्य पाकिस्तानमध्ये असं काही घुसलेलं आहे की जणू सहजरित्या ते इस्लामाबादपर्यंत देखील पोहोचलेलं आहे. लोकांनी तर पेशावरपर्यंत भारतीय सैन्य पोहोचलं असं सांगितलेलं होतं. आणि खरोखरीच कालची जी रात्र होती ती भारतीयांच्या मनामध्ये धडकी भरवणारी होती. त्यामुळं भारतीय माध्यमांच्या इतिहासातील काळाकुट्ट दिवस म्हणून, काळीकुट्ट रात्र म्हणून आठ मेची किंवा नऊ मेची रात्र तिची नोंद केली जाईल. एकतर खरोखरीच अशा बातम्यांची खातरजमा व्हायला पाहिजे आणि या आपण कशासाठी देत आहोत आणि कोणत्या सोर्सच्या आधारे देत आहोत याची देखील माहिती घेतली पाहिजे. हा पत्रकारितेचा बेसिक नियम आहे. जेव्हा अशी मोठे चॅनल्स अशा बातम्या देतात तेव्हा साहजिकच मग वृत्तपत्र, छोटे पोर्टल्स या हे देखील अशा वाहिन्यांना अनुसरून मग बातम्या सुरू करतात. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये ती चर्चा होती की भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालेलं आहे, प्रचंड असं मोठं युद्ध आहे, पाकिस्तानची प्रचंड अशी हानी झालेली आहे, लाहोर तर भारतीय सैन्याने काबीज केलेलं आहे, रावळपिंडीचं स्टेडियम उद्ध्वस्त झालेलं आहे, कराचीचं पोर्ट बेचिराग झालेलं आहे, असं सगळं वातावरण होतं. आणि भारतात देखील भुजपासून तर श्रीनगरपर्यंत ब्लॅकआउट झालेला आहे, अशा प्रकारच्या सगळ्या खबरा होत्या. आणि त्या खबराचं जर वेळीच परिमार्जन झालं नसतं तर त्याचा भारतीय जनतेवर देखील परिणाम हा नक्कीच झाला असता. त्यामुळं प्रेक्षकांनी देखील यापुढं बातम्या पाहताना सरकारी जे पत्रक निघतं, अधिकृत माहिती त्यातनं मिळते, त्याच्यावरती विश्वास ठेवावा. आम्ही LetsUpp म्हणून देखील ही जबाबदारी पाळणार आहोत. तुमच्यापर्यंत अधिकृत, योग्य आणि नेमक्या बातम्या पोहोचाव्यात असा आमचा प्रयत्न राहील. ज्या चुकीच्या बातम्या आहेत त्याचं खंडन करण्याचाही आमचा पुढच्या काळामध्ये प्रयत्न राहू शकेल. या सकाळच्या सगळ्या बातम्यांच्या गडबडीमध्ये लेट्सअपला देखील एक दोन व्हिडिओ डिलीट करावे लागले. नंतर त्याचं लक्षात आलं की ते व्हिडिओ खोटे होते. म्हणजे लाहोरमध्ये ज्या पद्धतीचा हा हमला झालेला आहे त्याचा एक व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालेला होता. प्रत्यक्षात तो व्हिडिओ जो आहे तो फिलाडेल्फियामधला म्हणजे अमेरिकेमधला होता की जिथे विमान पडून मोठ्या प्रमाणात हानी झालेली होती. असे अनेक फेक व्हिडिओज, फेक बातम्या या युद्धकाळात पसरवत असतात. खरं युद्धकाळात युद्ध म्हणजे केवळ सैन्याचे युद्ध नसतं, तर ते प्रोपोगंडा वॉर देखील असतं, हे देखील आपल्याला माहिती आहे. पण भारतीय मीडियानं त्याची सर्व हद्द काल ओलांडली. त्याच्यामध्ये LetsUpp करणं देखील काही चुका झालेल्या होत्या, त्या चुका आम्ही दुरुस्त केलेल्या आहेत आता आणि त्याबद्दल आम्ही आमच्या प्रेक्षकांची आणि वाचकांची देखील दिलगिरी व्यक्त करत आहोत. आता या सगळ्या खोट्या बातम्या प्रसिद्ध केल्यानंतर माझ्या पाहण्यामध्ये फक्त आज तकनं माफी मागितलेली आहे, बाकी इतर कोणत्याही चॅनलनं माफी मागितल्याचं माझ्या अजून निदर्शनास आलेलं नाही. जोपर्यंत हा व्हिडिओ रेकॉर्ड होत आहे तोपर्यंत ते निदर्शनास आलेलं नव्हतं. त्यामुळे या सर्व बातम्यांच्या गदारोळामध्ये नेमकी बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवणं LetsUpp म्हणून आमचं आमच्या सर्व टीमचं हे एक मोठं कर्तव्य आहे आणि ती जबाबदारी या पुढच्या काळामध्ये आम्ही व्यवस्थितरित्या पार पाडू असा विश्वास देखील आमच्या सर्व प्रेक्षकांना आणि वाचकांना या निमित्तानं देतो. पाहत राहा LetsUpp Marathi.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.